हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आता आपली आज हरतालिकेची पूजा आहे आणि दोन दिवस झालं व्हिडिओ नाही आलेला आहे, तर थोडासा व्हिडिओ काय करते मी तुम्हाला, जो पण आपल्या दोन दिवसामध्ये थोडा थोडा कॅप्चर केलेला आहे, जास्त मी शूटच नाही केलेलं आहे, तर तो तुम्हाला दाखवते. कारण आज पण भरपूर सारे काम आहे, तर आजचा किती होतं शूट माहीत नाही आहे. तर हे बघा, प्रतीक्षानं हरतालिकेसाठी माझ्या हातावर मेहंदी काढलेली आहे आणि ह्यावेळेस जास्त मेहंदी रंगलेली नाही आहे माझी, थोडी फेंटच रंगलेली आहे, जास्त डार्क नाही झालेली. आणि काय केलेलं आहे, चला तुम्हाला दाखवते. थोडीशी ग्रोसरीज भरलेली आहे आणि ते हे केलेलं आहे आपलं गणपतीचं डेकोरेशन वगैरे आहे, मकर तयार केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर चला बघूया. हॅलो नमस्कार. ह्या वेळेस काय झालेलं आहे, प्रतीक्षा जी आहे ना ती आपल्याला किराणा भरायला म्हणजे ग्रोसरीज घेण्यासाठी आपल्यासोबत आलेली आहे. तर गाडीवर ग्रोसरीज न्यायची म्हटल्यास काय होतं, तिघांची खूप फजिती होते. पण तिला खूप दिवस झालं, आता एक चार आठ दिवसाच्या सुट्ट्यासुद्धा होत्या आणि यायचं होतं सोबत, त्यासाठी ती आलेली आहे.
बस झालं, एकच घे कोणतरी. बघ स्वस्त माल जरा.
तर इथं आम्ही काय केलेले आहे, सण आहे म्हणून सणाचासुद्धा किराणा नाही भरलेला आहे, थोडासा आपला जो पण डेली लागतोय तोच भरलेला आहे. तर बघूया काय काय होतं हे करून, तर ॲडजस्टमेंट, कारण मला गावी जायचं होतं, त्यासाठी मी जास्त काही हे केलं नाही. दोन चार दिवस का होईना गावी जाऊन यायचं होतं. नंतर आल्याच्या नंतर सणाची जी ग्रोसरीज आहे ते भरणार होते आणि जी पण डेली लागणारी आहे ती आणणार होते. तर सगळंच कॅन्सल झालेलं आहे. आता बघूया नंतर काय होतंय तर. आणि हे फक्त आपलं डेली जे लागतं ते आणि थोडंसं मुलांना खायचं जे आहे थोडंफार ते घेतलेलं आहे. बाकी आपले कापूर अगरबत्ती वगैरे जी पण संपलेली आहे ती आणलेली आहे. आणि आपलं एवढंच किराणा मात्र भरलेला आहे. भाजीपाला वगैरे सुद्धा एक्स्ट्राचा आणलेला नाही आहे. तर इथे देवघर जे आहे ते तुम्हाला मी बोलले होते की इथं आपल्याला काय करायचं आहे, देवघराच्या जागेवरती गणपती माना बसवायचा आहे. तर त्यासाठी देवघर आपलं मागच्या घरामध्ये शिफ्ट करायचं आहे. तर इथे मी सर्व देव जे आहेत ते पूजा करण्यासाठी काढून घेतलेले आहेत. देवघर रिकामं झालेलं आहे, तर तोपर्यंत म्हटलं चला मागच्या घरामध्ये ह्याला पण लगेच आपण शिफ्ट करूया. तर त्या दिवशी देवघर मी सांगितलं होतं मला क्लिनिंग करता करता मी बाहेर गेले होते. तर बाहेर गेले म्हणून काय झालेलं आहे, तर देवघर क्लिनिंग करता करता मी बाहेर गेले होते, त्यासाठी देवघराच्या जी खालची क्लिनिंग आहे ना ती पण राहिलेली आहे. तर तिथं बघा बरीच धूळ वगैरे झालेली आहे आणि देवघरसुद्धा ह्यालासुद्धा सरदा जो आहे तो लागलेला आहे. खालचा जो पाय आहे ना देवघराचा तो काय झालेला आहे बऱ्यापैकी.
तर तिथं म्हणजे एकदम पाय जो आहे तो फुगलेला आहे थोडासा, तर त्याला मी चे सेलोटेप वगैरे लावलेली आहे, कारण त्याला जास्तीचं पाणी वगैरे नको लागायला. तिथं काही पाणी वगैरे आपलं जास्त जात नाही, क्लिनिंग करो काय काही करो तिथं पाण्याचा वगैरे वापर नाही आहे. पण तरी पण उंदीर मामानं आणि थोड्याशा गेल्या वेळच्या एक महिना बाहेर पावसानं थोडासा सरदा तिथं लागलेला आहे, कारण त्या भिंतीमध्ये थोडंसं पाणी उतरतं. आणि ही आहे आपली गुरुवारची थोडीशी पूजा. पूजा रुटीन जे आहे ते तुम्हाला मी ऑलरेडी शेअर तर केलेलंच आहे. तर इथं आपलं उमरा लेपन वगैरे आणि आपली गुरुवारची जी पूजा आहे ती झालेली आहे. आणि ही डेलीची जी पूजा आहे ती आपली ही सुद्धा झालेली आहे. आणि मी नंतर काय केलेलं आहे, गौरीसाठी लागणारं जे पण कापूस वगैरे आहे तो काय केलेला आहे मी निसून ठेवलेला आहे. कापूर थोडा कापूस थोडासा जुना होता, तर त्यासाठी एवढा म्हणजे पाहिजे तसा एकदम असा टवटवीत फुललेला दिसत नाही आहे, कारण कापूस निसल्याच्या नंतर एवढा छान दिसतो ना, जसं की पिंजून आपण म्हणतो ना, जसा पिंजून ठेवलेला आहे तसा दिसतो. आणि इथे काय केलेलं आहे, राखी तुटलेली होती, दोन राख्या ज्या आहेत त्या तुटलेल्या होत्या, तर एक तोडली होती आणि एक तुटली होती. आपल्याला काय करायचं होतं, सुपारी तयार करायची होती. गेल्या वेळेस मी जी सुपारी पूजली होती ती सुपारी आपली हरवलेली आहे, कारण मी म्हटलं अशा पद्धतीनं जर आपण करून ठेवली तर ही सुपारी आपली व्यवस्थित राहील, कुठे हरवणार नाही आहे. आणि इथे बघा थोडंसं मी शांत पडले तर मुलांनी माझ्या हातावर काय केलेलं आहे, काय काय मला नावं दिलेली आहेत बघा तुम्ही. सखू म्हातारी, सखूबाई, आक्की, सखी असे काय काय नावं इथं मला दिलेली आहेत, तुम्ही वाचू शकता बघा. मुलं किती चेष्टा करतात. आणि इथं आपली संध्याकाळची जी पूजा वाचन वगैरे जे आहे ते झालेलं आहे आणि नैवेद्य वगैरे सुद्धा मी दाखवून घेतलेला आहे. आणि इथे जो मुजरा आहे स्वामीचा तो मी करून घेतलेला आहे, मला पाहिजे तसा येत नाही करता मुजरा. तर झालेला आहे आपल्या इथं. नंतर उपवास वगैरे सर्व सोडून घेतलेले आहेत. आणि आज काय केलेलं आहे, मुलांनी गणपतीचं डेकोरेशन जे आहे थोडंसं तयारी केलेली आहे आणि मकर जे आहे ते तयार केलेलं आहे. घरी मकर बनवलेलं खूप छान होतं आणि आपल्याला पाहिजे तेवढा आकार त्याचा देता येतो. विकत जे आणतो ना आपण ते थोडंसं आपल्याला हे होत नाही आहे बघा, पाहिजे त्या प्रमाणामध्ये भेटतं आपल्याला, जसं पाहिजे तसं भेटतं, पण कॉस्टली पण जास्त आहे तर आणि हे नसतं, आपण त्याच्यामध्ये चेंजेस करू शकत नाही. तर इथे बघा मी काय काय केलेलं आहे, त्यांनी आपला जो टेबल आहे ना, कॅम्प्युटरचा जो टेबल आहे तो त्या साईडला घेतलेला आहे, त्याच्यावरती चौरंग ठेवलेला आहे.
टाकलं तरी जमतंय.
साईडनं एक दोन्ही साईडनं कपडा आणि त्याला व्यवस्थित अशा एकदम छान अशा कापडाची डिझाईन केलेली आहे. आणि मागं जे आहे त्या दिवशी मी तुम्हाला बोलले होते की थोडीशी खरेदी केलेली आहे, तर मागचं हे वस्त्र आणलेलं आहे, अजून पुढंसुद्धा आणलेलं आहे, थोडंसं लावायचं राहिलेलं आहे.
सांगायला लागले असं
वरी फक्त त्यांनी काय केलेलं आहे, हे साईडचंच करून घेतलेलं आहे, वरचं आणि दोन्ही साईडने जी डिझाईन त्यांना बनवायची आहे ती अजून बाकी आहे.
आणि सुपारी जी आहे त्याला जुने मणी लावल्यामुळं एवढी काही विशेष दिसत नाही आहे, पण आपली हरवू नये यासाठी मी ही तयार केलेली आहे.